माय बहीण तर आवराय नाही लागलं हे गोरं तर बहीण. अबे इकडे ये ना ए, अरे सोडू तर दे. अबे काय कसा आहे बे तू बे, किती ओढा लागला बे. होय आजी, अबे सोडू नाही घेत आहे ना हे गोरं पाय ना, बापरे किती ओढा लागले ताना. जा, मी सोडतच नाही आता. काय होतं
काय होय बे, काय ले एवढा ओरडा लागला, काय ले नड्डा फाडा लागला एवढा? काम ना धाम ओरडा लागला नुसता. नड्डा लय जोरात वाटते तू याला नाही?
हो बाबा, हे पाणी गोरं सोडूच नाही द्या लागलं. पा किती आवरून घ्या लागला दोर हाय. हे सोडत बसा गोरं तुम्हीच, मला नाही सोडताय आत्ता सांगा लागलो बा मी.
असं का? बस नड्ड्याला जोरात वाटते तुया फक्त मग नाही रे. आता गोरं तुला सोडणं नाही लागलं.
हो माझ्या नटाले जोर आहे, तुमच्याकडे ताकद आहे ना, या सोडा मग गोरं, या सोडा बरं.
चाल उठ उठ बरं तिथून, पाय कसं सोडतो मी.
घ्या सोडत बसा.
साधं गोरं सोडणं होत नाही तुले, मला तर लयच कमाल वाटायला लागली बा. पाय आता कसं सोडून दाखवतो तुले गोरले काय.
हा तर दाखवा ना मग, पाहतो जाऊन मी इथं.
च्या माबीन खरोखर सुटा नाही लागलं नाही गोरं. अबे किती आवरा लागला बी तू बे. ए गोऱ्या, अबे च्या माबीन हात चपते का मायाला. थांब थांब इकडून ट्राय करतो. ए गोऱ्या थांब थांब रे. अबे च्या माबीन, अबे हात, अबे अबे गण्या हात पकडले पकड, आवर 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 अबे हात चपला मायाला. अबे आई बाई, अबे गण्या का भोगण्या का पकडना आवरलं का, अबे हात चपला मायाला का, बाप रे.
घ्या घ्या ना, तसंच पाहिजे तुम्हाला, तसंच पाहिजे. बहीण मले म्हणे, मले म्हणे ना आवडता येत नाही घ्या आता. हो ना बहीण मला शिवाय देत आहे. हा
अरे बाप रे सुटला बा हात एकटाचा. अरे बाप रे काय चपला होता, काय गोरा रे बा हे, काय बदमाश गोरा हे, भयानकच. इथं माझ्या हात चपला का गण्याले का, तू पा लागला नुसता नाही रे.
मग माई काय मजा कुडवली मग मी तुम्हाला सांगायला लागलो आवरत नाही होतं म्हणलं हे गोरं मले, तर मला उलट्या शिवाय देत बसले नाही. आता काहून आता कसं वाटलं? चपला ना हरकत दिले हात. गोरं कसं आहे, बदमाश गोरा एक नंबरचं ते. काय रे काहून कल्ला करायला लागले रे तुम्ही दोघं रे? हा काय बाई नुसता कल्ला कल्ला या दोघाचा, काम पाहिलं तर कवडीचं नाही, नुसते कल्ला करत राहते. मी तर एवढी कटावून गेली तुमच्या दोघाले, लयच ना नारायणा, लयच दिमाग खराब करता तुम्ही दोघं बापले. काय झालं, काहून कल्ला करायला लागले रे तुम्ही दोघं?
अहो आई काय सांगू आता तुले, हे गोऱ्यानं हात चपला मायाला एवढ्या जोरात जोरात नाही त्या त्या झाडात नाही त्या दोऱ्यात नाही एवढ्या जोरात ओढा लागला हे पाहिजे ना, ते दोर एवढ्या जोरात ओढला आहे ना, माझ्या हात चपला त्या झाडाच्या त्या दोराच्या मधात नाही सोडता सोडता.
नाही बाजी, काही हातपात चपला नाही, खोटे बोलत आहे बाबा. मी होतो नाही इथं पाहिले. हे दोर गोरं सोडायचा कटाय आला म्हणून मला सोड म्हणे, आणि मला सोडता येते का तू सांग आता. मी एवढं सांग, मला आवडते का ते गोरं? या बाबांना सोडायचं नाही का तर मला सोडायला पाठवलं आणि इथं नाटक करत आहे हात चपला आणि हे चपला म्हणून. दोराला हातही लावला नाही, उगेच खोटे बोलत आहे हात चपला म्हणून. मला सोडायला लावलं होतं एवढं मोठं गोरं, तू सांग आता मला होते का एवढं मोठं गोरं आवडते का मला आजी, तू सांग.
अरे बाप रे गण्या, किती खोटा बोलतो बे तू बे. बाप रे बाप, एवढा खोटा बोलतो तू गण्या. मी तुला असंच शिकवलं का रे खोटं बोलायचं? हा बापालेच अं, खोटं पाडायला लागला तू, म्हणजे कमाल झाली ना. आता गेला तू माझा, आता मीच झोडतो तुले. लय आगाऊ झाला तू एवढ्यात, लय वाया गेला रे तू रे. आई तुला खरी खरी सांगायला लागलो, तुला विश्वास आहे का नाही आहे माझ्यावर एवढं सांग फक्त.
अहो, आजी तसं नाही, खोटे बोलत आहे बरं बाबा. बाबा विश्वास नको ठेवत जाऊ तू, मावर ठेव मावर, मी त्या लाडका नातू आहे ना.
आई आज तर माझ्या लय भावना दुखायला बरं आई, हे लय खोटं बोलले, बापाले खोटं पाडले नाही, मला सण नाही लागले. मी एवढं लाडाने वागवले असं शिकवलं का मी आई सांग खोटं पाडलं याने मला आज त्यासोबत. आता तर माझी जगाची पण इच्छा नाही राहिली. काय होतं आता, खड्ड्यात गेलं काय होतं.
ए बाबू नारायणा, असं म्हणू नको बरं. मला त्यावर पूर्ण विश्वास आहे, मला माहित आहे माया नारायण कधीच खोटा बोलत नाही म्हणून. भलाई मान नारायणाला काही काम हो नाही हो, पण माया नारायण कधीच खोटा बोलला नाही आजपर्यंत. तू जरा इकडे ये, मा मागे ये बरं नारायण, जरा साईड दे जराशी, ये इकडे वळ. आणि गण्या तू इकडे बाबू मापाशी ये बरं, मा पुढे. गण्या इकडे ये म्हणलं तुले मी.
बापरे आता माझ्या गजपट्टी आहे बा.
अहो आजी, अं, काय सांगू आता मी तुले. अहो, अं, अहो, मजाक करत होतो मी आजी, तुला माहित नाही का मला मजाक करायची सवय आहे म्हणून मजाक करत होतो मी. पहिले इकडे ये म्हणलं गण्या तुले म्या. तू का मापाशी आला नाही, घरात जीव देणार नाही, लक्षात ठेवतो. टंगडे तोडून हातात देईन बाबू, लय वाया चालला तू, चाल लवकर इथे.
माय बाई घरात नाही गेलं कसं होईल माया, कुठे जाऊन झोपीन मी, कसं राहीन? आज तर मार खास लागते बा, जाऊ दे. मार खाल्लेला पुरटे, पण घराच्या बाहेर हकललं तर खाण्याची वांदे येईन ना.
आला का तू?
आलो ना आजी, थांब थांब थांब, येतो की तो, मारू नको बा, तुला आता सांगायला लागलो मी. हा आजी मारू नको. हा आजी
लय अगाऊ झाला रे तू. हा बापाला बापाले खोटं पाडा लागला नाही? हा खोटं पाडा लागला तू बापाले माझ्यासमोर ते बी. एवढा एवढा वाया गेला तू नाही? हा एवढा वाया गेला तू गण्याले का? ओ आजी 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 सोड कान सोड कान सोड आजी. थांब थांब, त्या कानाखाली वाजवतो आता, त्याच्याशिवाय जमत नाही रे, वाया गेला रे तू.
अरे बाप रे किती जोरात मार लागली.
बोलशील बोलशील का खोटा, बोलशील का खोटा आता?
हो नाही ना आजी, आजी सोड ना, आजी सोड, आजी सोड, आजी मी खोटा बोलणार नाही ना, आता नाही बोलत खोटा, आजी सोड ना गया.
नाही लय खोटा बोलला का तू? हा बापाले खोटं पाडा लागला म्हणजे लयच वाया गेला ना तू. डब्बल का वागशील बाबू, तंगडे तोडून हातात देईन म्हणलं गणू, नावाची कांताबाई म्हणलं मी. काय छपारून गेला ना तू?
सॉरी ना आजी, सॉरी ना, गलती झाली ना, आता नाही करणार, माफ करणार बा एवढी बार, आता पुढच्या वेळेस मी असं खोटं बोलणार नाही, सॉरी ना आजी.
मला सॉरी नको म्हणू तू, तो बापाले सॉरी म्हण. एवढा चांगला बाप तुझ्या, त्याला खोटं पाडलं का? एवढं चांगलं आम्ही तुला शिक्षण दिलं आणि तू असा खोटा बोलायला लागला. काय म्हणत असेल ते बाप, किती दुःख झालं त्याच्या मनाले. तुमच्यासारख्या लेकराच्या ना माय बाबाचं नाव खराब होते, खोटे बोलता तुम्ही ना. लहानाचं तुम्हाला मोठे करते माय बाप आणि तुम्ही त्याच्यासोबत खोटं बोलता नाही रे. लहानाचं मोठं केलं म्हणलं मी तुमच्या दोघाले पण, पण आतापर्यंत माया नारायण माझ्यासोबत कधी खोटा बोलला नाही का जिंदगीत कोणाला खोटा बोलला नाही माया नारायण. आणि तू एवढा वाया गेलात कसा? बापाला खोटं पाडायला लागला तू, ते बी माझ्यासमोर खोटा बोलायला लागला. त्याच्यानंतर बाबू गणू खोटा बोलला ना तर सांगितलं नाही म्हणशील.
लेकरायचं काम असते माय बापाची मान उंच करणं. तू माय बापाला खोटं पाडून तू माय बापाचे मान खाली घालायला लागला म्हणलं, समजलं? याच्यानंतर काय खोटा बोललाच सांगितलं नाही म्हणशील. चल जाय घरी जाय, अभ्यास गिभ्यास करा आता मुकाट्यानं. इकडे तिकडे हिंडायचं नाही, आत्ताच सांगा लागली तुला मी. नुसता इकडे तिकडे हिंडून भंटोलपणा करायला लागला नाही, खोटा बोलायला लागला. सरळ चुपचाप घरी जाऊन बसायचं आणि अभ्यास करायचं. मला अभ्यास करताना दिसला पाहिजे घरी बिन आल्यात जाई येईन ना मी रात्री तर अभ्यास करताना दिसला पाहिजे. हा हो जातो मी, जातो, चाललो मी. सॉरी बाबा, बाबा सॉरी. हा गलती झाली, म्या मी बयाळाव काही बोलत राहतो मी, सॉरी बाबा.
अरे नाही रे बाबू गणू, तू तर माझ्या लेकरू आहे राजा. आता खोटा नको बोलत जाऊ पण हा याच्यानंतर. आम्ही तुझ्यावर लय प्रेम करतो रे, आणि तू जर असं खोटा बोलला ना तर माणसाच्या भावना दुखावल्या जाते. डबल असा वागू नको हा.
नाही बाबा, मी आता तुमच्यासोबत कधीच खोटं बोलणार नाही.
हं, रडू नको रे, रडू नको, नाही तर मला लढीन बरं. त्यासाठीच तर सगळं आहे राजा आमचं.
पाय याले म्हणते बाबाची माया घेतलं ना जवळ तुले, पण तुम्हाला लेकराला समजते का? जा आता घरी जाऊन अभ्यास कर मुकाट्यानं.
हो जाय, आजी सांगते तसं करायचं.
हो चाललो बाबा, मी चाललो आजी.
आरामशीर जाजो, गाडी आरामशीर चालवायची काय.
हा आरामशीर जा बाबू गणू, जाय मग लवकर आरामशीर जाय. हो चाललो आजी मी, बाय.
बरं मी जाऊ का मग आई, ढोराली चारा पाणी करतो ना.
हो जाय चारा पाणी कर बरं, आणि मी पण जातो, माझे पण कामं करून घेतो लवकर लवकर मी. जाय तू कर चारा पाणी. हा
चल बा लवकर लवकर चारा पाणी टाकून देतो बैलाले, उपाशी आहे सकाळपासून. आई पण लईच प्रेम करते वाटते बा मायावर. मायावर लईच विश्वास आहे माझ्या आईचा. मी तर माझ्या आईचा विश्वास कधीच तोडणार नाही बा. अशी माऊली कोणाला भेटणार नाही, मलाच भेटली बा देवाच्या रूपानं. माया आईतच माया देव आहे, मी मायाला कधीच विसरणार नाही बा. धन्य आहे माझी आई, बापरे माझ्या आईवर लई प्रेम आहे माय, पण मी विसरत नाही मायाला कधीच. आता स्वतःला विसरीन पण मायाला विसरणार नाही मी कधी. चल ढोराला पाणी चारा टाकून देतो लवकर, जातो बा मी.
ए नारायण, तिथंच उभा राहायचं का आजच्या दिवस? चारा पाणी टाक ना त्या बैलाले. काय बाबा नारायण तू मायात नशिबात आला.